जय Shriram. Abhijit Patil, good afternoon. 15 minute थांबले, ओके, धन्यवाद साहेब. नमस्कार मित्रांनो. ठीक आहे, 10-15 मिनिटं इकडे तिकडे होत आहे. ठीक आहे. डेली आपला लाईव्हचा जे विषय आहे ते आपण डेली घेत राहणार आहे. ठीक आहे, खुश आहे सर्वजण? Okay Komal, hello, yes yes, okay, या पटपट. Hello sir, hello sir, इकडे कुठं? चला वळूया आपल्या महत्वाचं जे सेशन आहे त्याच्याकडे. ठीक आहे, आपला जो रोजचा विषय policbharti 2025 जे आपण टार्गेट केलंय आणि त्याला पकडून आपण डेली लाईव्ह यायलो. ठीक आहे मित्रांनो, आजचा एक दिवस जर सोडा, उद्यापासून आपण मराठी, GK आणि त्याचबरोबर बुद्धिमत्ता असे 3 विषय लाईव्ह येणार आहेत. ठीक आहे, पण मराठीचा आपला हेच टाइम राहील 2 ते 3, बाकीच्या विषयाचा टाइम तुम्हाला सांगतो काय होणार आहे. ठीक आहे, सराव प्रश्न संच 6वा आहे बघा वर्णमालेवर, बघू ता. ठीक आहे, विषय वर्णमाला. ओके, खालीलपैकी जोडाक्षरयुक्त अचूक शब्द कोणता म्हणते? खालीलपैकी जोडाक्षरयुक्त अचूक शब्द कोणता? अनुक्रम, अनु, आता हे जोडू नये असं. ठीक आहे, अनुकम, अनुरकम का अनुक्रम? बोला. 1, कोमल 4, 4. Abhijit Patil 4. Yes, option number 4 बरोबर आहे, काही विषय नाही. अनुक्रम. ठीक आहे, अनुक्रम. आता या क्र ची जर आपण फोड केली मित्रांनो तर अशी होती, क अधिक र अधिक अ, क अधिक र अधिक अ, दोन व्यंजने आणि एक स्वर बरोबर जोडाक्षर. ठीक आहे, म्हणजेच हे जोडाक्षर आहे. ठीक आहे. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? निग्रही, अविकारी, विकारी, प्रत्ययकारी. काही चिल्लर प्रश्न. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? चला बोला. ऑप्शन नंबर जय हिंद. ओके, यस, विकारी. इकडे लक्ष द्या. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? शब्दांच्या 8 जाती आहेत मित्रांनो. किती जाती आहेत? 8. 4 जाती आहेत विकारी आणि 4 आहेत अविकारी. आणि मग ज्या शब्द जातींना लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ, काळ हे 6 विकार होतात त्यांना विकारी शब्द जाती म्हणतात. या उलट ज्या शब्द जातींना लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ, काळ हे विकार होत नाहीत त्यांना अविकारी शब्द जाती असं म्हणतात. ठीक आहे. विकार शब्दाचा अर्थ आहे बदल. विकार म्हणजे काय? बदल. ठीक आहे. आणि मग विकारी जाती आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि अविकारी जाती आहेत क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, पुढे जातो मित्रांनो. ठीक आहे, नमस्कार. खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे म्हणते? तामिळ, हिंदी, मराठी, गुजराती. ठीक आहे, 3. एका.
मला बोला ना सर. बर, तुला बोलतो, थांब जरस. ही भरती झाल्या भेट मला, मग तुला बरोबर बोलतो मी. ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे म्हणताय, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा, काय म्हणते बघा, खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? ठीक आहे. इथं हे जे अनुस्वार आहे, इथं एक अनुस्वार आहे, इथं एक अनुस्वार आहे, इथं एक अनुस्वार आहे, इथं एक अनुस्वार आहे, याचा कोणत्या स्वराचा, कोणत्या अनुस्वाराचा उच्चार न सारखा होतो म्हणते. चला बोला. हा, 2 का 2? ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2. इथं इकडे बघा ना, थोडक्यात असं येते, इथं न बसते थोडक्यात, इथं न पंडित, याला जर काढलं तर बरं का. ठीक आहे. आता याचा जर विचार केला तर उदाहरणार्थ पंत, पंत, मग इथं कोणता झालाय, न चा उच्चार झाला ह्या इथं, याला काढलं तर बरं का. ठीक आहे. ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे आपलं. पुढे जातो. फास्ट व्हायले का रे? फास्ट व्हायले का मित्रांनो? Yes no? स्पष्टीकरण द्यायचं आणखी? फास्ट व्हायले? डबल घेऊ प्रश्न. इकडे पहा ना, खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? न हे अनुनासिक नाही का? इकडे पहा ना, काय म्हणते पहा ना, ग अन न न आणि म, ग अन न न म, हे 5 अनुनासिक आहेत. बरोबर चाललंय. ठीक आहे, एकदा सांगतो तुम्हाला. तर ह्याला काढून तिथे हे अनुस्वार कोणता एक वापरता येते, जे बसतंय ते वापरता येते. मग तसंच इथं कोणता बसतंय, न बसतंय, याला काढत पंडित, म्हणून ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ठीक आहे. लयबद्ध शब्द रचनेला डॅश डॅश म्हणतात, गद्य, पद्य, निबंध, वर्ण. ठीक आहे, बोला. खतरनाक अभ्यास आहे पुरा, एकच नंबर.
ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ठीक आहे, लयबद्ध रचनेला पद्य असे म्हणतात. ठीक आहे, अनुस्वारांचा भिन्न उच्चार असलेली शब्दजोडी कोणती? भिन्न उच्चार म्हणते अनुस्वार हे वरचे अनुस्वार आहेत मित्रांनो. ठीक आहे, डंका अंग, कंप मंच, संत कंद, सांज कुंज. सहाव्याचं सांगा. 3, ऑप्शन नंबर 3, एकच नंबर. ब्राह्मी लिपीचे वचन नाही वाचन आहे का? ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? ब्राह्मी लिपी आहे ना, हिचं वाचन सर्वात अगोदर कोणी केलं म्हणते? वाचन सर्वप्रथम कोणी केले? हा, ऑप्शन नंबर 2 का, जेम्स प्रिन्सेप. ठीक आहे, अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. याच्यातलं अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा म्हणताय. ठीक आहे, बघू प्रश्न बघा, रिपीट झालाय. काय आहे ऑप्शन? अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. ठीक आहे ना, बोला बरं. इकडे काय ना अनुनासिक, हा इकडे बघा ऑप्शन नंबर किती? 1. हे अनुनासिक नाही. इथं जर फक्त डॉट दिला असता की अनुनासिक होत होतं. न अनुनासिक आहे, न अनुनासिक आहे, म ही अनुनासिक आहे आणि हे मृदू आहे. ठीक आहे, विषय संपला. ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. पुढे जातो. इकडे बघा ना मित्रांनो, हे प्रश्न लय फसवा आहे बरं का. हे ड आहे आणि हे ग आहे, परीक्षेत लक्षात ठेवा. इथं डॉट दिला की अनुनासिक, नाही दिला की मृदू. ट ठ ड ढ. ठीक आहे, त्यापैकी ड मृदू आणि ग अनुनासिक. खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारल्या जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? दंत्य, तालव्य, कंठ्य, ओष्ठ्य. 9वा प्रश्न आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 का? प फ ब भ म, ओष्ठे. ठीक आहे ना, काहीच हरकत नाही. खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारल्या जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. ठीक आहे. पुढील पैकी कंठ्य वर्ण ओळखा म्हणते. कंठ्य, इथं कंठ असते आपल्या बघा, कंठ्य वर्ण ओळखा. चला बोला. 2 का? हा 3, 1 का? 1 कसं होईल बरं? ऑप्शन नंबर 3 आहे. क ख ग घ घ हे कंठ्यवर्ण आहेत. ठीक आहे. क ख ग घ ग. ठीक आहे, यस. जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? इकडे बघा, जमाव हा शब्द आहे ना, याच्यातला ज हा वर्ण, ज या शब्द, जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे म्हणते? तालव्य है, मूर्धन्य है, दंत तालव्य है, कंठ तालव्य है. चला बोला. ज मा व. ठीक आहे, चला बोला. 3 का कोमल? ठीक आहे ना, एकच नंबर, ऑप्शन नंबर 3 बरोबर. ठीक आहे. असं आहे का जमाव जमाव सरळ सरळ आहे. ठीक आहे, आणि म्हणून कोण येते? दंत तालव्य. लक्षात आलं का? तालव्य म्हटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये याचा उच्चार पाहिजे.